लोकशाहीतनं एक अधिकारशाही कशी नि निर्माण होती, कधी होती आणि त्याचा परिणाम पुढं काय होतो आणि कशात ती रूपांतर होती नंतर, आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोड्या लक्षात यायला लागल्या. We have to act like a catalyst to get things done.
okay.
त्यांना काय म्हणायचं ते म्हणू शकतात ना, लोकशाही आहे अजून तरी.
तुम्ही जे कायम म्हणता अजून तरी आहे, तुम्हाला काय भीती वाटते? तुमचं स्वतःच असा शाळा कॉलेजमधला मित्रपरिवार आहे का? फुटबॉलची तुमची आवड ही कुठली आहे, कधीपासूनची आहे? पण एक महाराज म्हणून तुमचं जे रेग्युलर रुटीन आहे ते काय स्वरूपाचं आहे?
हां, जसं तुमचं असेल तसंच माझं आहे रुटीन.
नमस्कार, माझ्या मागं दिसतोय तो न्यू पॅलेस. न्यू पॅलेस म्हटलं की तुमच्या लक्षात आलं असेल आपण कोल्हापूरमध्ये आहोत. kolhapur lok sabha मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. चला तर मग शाहू महाराजांना भेटायला. नमस्कार महाराज, मी सकाळच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
शांतता राजकारण चालू आहे कार्यक्रमात आम्ही चंद्रपूरपासून प्रवास करतोय. चांदा ते बांदा असा प्रवास असणार आहे. त्यातला महत्त्वाचा महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेला मतदारसंघ kolhapur lok sabha मतदारसंघ. लक्ष अशासाठी लागून आहे की जिथं तुम्ही उमेदवार आहात. एक महाराज, एक राजघराण्याचे प्रतिनिधी, नेतृत्व करणारे आणि राजकारणात प्रवेश करताय, तुमची त्यामागची भूमिका काय आहे?
राजकारणात प्रवेश मी काय करत नाही आहे. राजकारणाच्या संपर्कात लांबनं बाहेरनं कायमच होतो.
पण तुम्ही आता थेट स्वतः प्रचार प्रचारात आहात. आतापर्यंत तुम्ही बाकीच्यांना सपोर्ट करताय, आता प्रचारात आहात, काय पद्धतीनं बघताय?
प्रचारात असणं म्हणजे लोकांनाही एकंदरीतच परिवर्तन काहीतरी पाहिजे आहे, इच्छा आहे त्याची. कारण जे काही त्यांना बघतायत, तिकडं बघतायत, तिकडं निराशाच दिसते त्यांना. त्यातनं ते परिवर्तनाचा किंवा बदल बदलाचा त्यांना अपेक्षा आहे त्यांना.
तुम्ही महाराज घटनेबद्दल सातत्यानं बोलता. घटना हा तुमच्या जिव्हाळ्याचा विषय. आठ दहा वर्षांमधले तुमची सगळी स्टेटमेंट त्याबद्दल पण येतात. एक राजघराण्यातील व्यक्ती घटना प्रोटेक्ट करण्यासाठी सातत्यानं बोलते, हा कुठून आलेला आहे भाग तुमच्यात?
हा काय माझाच वाद आहे असं काही नाही आहे.
इतिहासामध्ये जर आपण इतिहासाचा मध्ये गेला तर इतिहासाच्या माध माध्यमातूनच तर आपल्याला लक्षात येतं आहे की लोकशाहीतनं एक अधिकारशाही कशी नि निर्माण होती, कधी होती आणि त्याचा परिणाम पुढं काय होतो आणि कशात ती रूपांतर होती नंतर. आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोड्या लक्षात यायला लागल्या.
आत्ता तुम्ही प्रचारासाठी कोल्हापूरमध्ये काय मुद्दे समोर ठेवलेत की हे माझे चार प्र- प्रमुख मुद्दे असणार आहेत?
एक तर हे आपलं आहेच आहे संविधानाचं, लोकशाहीचं, आणि त्याचबरोबर विकासाचं आहे. विकास हा अत्यंत जरुरीचा असतो आहे आणि तो आजकालच्या काळामध्ये लवकर आणि चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे आणि लोकांना जो पाहिजे तसा झाला पाहिजे, ह्याकडे लक्ष देण्याची स सर्वांची गरज आहे. एकमत होण्याची गरज आहे. त्याला सहकार्य सगळ्यांचं लागतं, त्यातनं एकमत तयार होईल आणि एकमताच्या प्रमाणे प्रायोरिटी प्रायोरिटाईज करून तो विकास होत राहील. म्हणजे आपण काही नवीन एकदम आउट ऑफ the way जाऊन काही सांगत नाही, परंतु बे बेसिक जो विकास आहे तो विकास काय सगळ्यांचा कॉमन असतो विचार, बहुतेक सगळीकडे नाही पण बहुतेक तो विचार कॉमन असतो.
ओके
तो कसा चांगल्या पद्धतीने करायचा असा हा सगळं आहे. जसं आता एक रेल्वे लाईनचं जर एक उदाहरण आपण घेतलं तर कोल्हापूरच्या इतिहासामध्ये शाहू महाराजांनी जी railway line Miraj to Kolhapur करून घेतली त्यावेळेस संस्थान संस्थानांनी कोल्हापूर संस्थानांनी स्वखर्चाने, तेव्हा ती तीन वर्षात बरोबर झाली, म्हणजे टाईम टेबलमध्ये म्हणजे टाईम लिमिट्समध्ये बरोबर झाली आणि जे बजेट होतं त्यामध्ये झाली.
ओके बरोबर.
त्यावेळेस अर्थात चलन फुगवटा किंवा हे असा विशेष फारसा नव्हता, तरी पण विदिन लिमिट सगळं बरोबर झालं ते झालं. ते तेव्हापासून तीच तीच रेल्वे ब्रॉडगेज झाली इथं आपल्या इथं. आणि आता कमीत कमी दुसरी लाईन एक्सपेक्टेड आहे. इलेक्ट्रिफिकेशन एक लाईनचं झालेलं आहे, दुसऱ्या लाईनचं एक्सपेक्टेड आहे, म्हणजे ती लाईन झाल्यावर होईल, त्याच्यामुळे दळणवळण होईल. असं म्हणजे एक एक उदाहरण सांगितलं फक्त की अशा तऱ्हेने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं जाईल आणि ते फास्टर आणि बेटर वे कसं होईल हे आपण करून घ्यायचं आहे. We have to act like a catalyst to get things done.
okay Okay
Catalyst आपल्याला केमिकल याच्यात माहीत असेल की when two
बरोबर.
Chemicals are mixed. The catalyst plays a role of uh, increasing its intensity and speed.
So you want to become a catalyst.
We are a, we have to be catalyst.
Okay. Maharaj, या सगळ्या आत्ता प्रचाराचा भाग सुरू असतो आणि प्रत्येकजण shahu maharaj हे नाव घेतं. सत्ताधारी असो किंवा विरोधी आघाडी असो, कोणी असेल तरी shahu maharaj हे नाव घेतात आणि तुम्ही त्यांचं त्या घराण्याचं प्रतिनिधित्व करता, नेतृत्व करता. तुम्हाला असं काय त्यातलं दिसतं की हे shahu महाराजांचे गुण आहेत की जे मला माझ्यामध्ये पण यायला हवेत असं वाटतंय आणि हे माझ्या इतर लोकांमध्येही जायला पाहिजेत, मतदारसंघामध्येही जायला पाहिजे?
Shahu महाराजांचा जो म्हणजे कार्य जे आहे ते त्याला अनेक पैलू आहेत, पण त्यातला एक प्रमुख पैलू म्हणजे सामाजिक सुधारणा, सोशल रिफॉर्म्स. तर त्यामध्ये एक मोठा विचार त्यांचा आहे समतेचा आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा. तो विचार सगळ्यांना आजसुद्धा महत्त्वाचा आहे आणि आजही लोक लोकांना एक संघ ठेवून एक पुढे नेण्याची आवश्यकता आजही आहे. आज तर उलट जास्त आहे.
थोडा वेगळा प्रश्न. shahu maharaj जे kolhapur आणि बाहेरही माहिती आहेत अनेक लोकांना ते फुटबॉलमुळं, हा फुटबॉलची आवड तुम्ही तर फुटबॉलची नाही नाही आमच्या आत्ता दोन्ही राजर्षी shahu maharaj मी म्हटलं असतं स्वतंत्र.
शाहू शाहू म्हणजे मी, हां, ते मिक्सअप होतंय नाही तर राजर्षी शाहूंचा विचारताय का माझा विचारताय?
फुटबॉलची तुमची आवड ही कुठली आहे, कधीपासूनची आहे?
फुटबॉल इथं इंग्लंडला आपले प्रिन्स शिवाजी महाराज गेले होते, राजाराम महाराज गेले होते तेव्हा तेव्हा इंग्लंड ते साधारण वर्ल्ड वॉर फर्स्टच्या आधी तेव्हा ते गेले होते तिथं. तेव्हा त्यांनी बघितलं असणार तिथं फुटबॉल वगैरे. आणखीन प्रिन्स शिवाजी महाराज जेव्हा परत आले तिथं तेव्हा त्यांनी इंट्रोड्यूस केला असं म्हण आम्ही ऐकतोय. आणि नंतर फोटोग्राफ्स वगैरे ते सगळे नंतरचे काळातले राजाराम महाराजांच्या टाईमचे आहेत, पण प्रिन्स शिवाजी महाराजांनी म्हणजे राजारामांचे धाकटे भाऊ त्यांनी इंट्रोड्यूस केला असं म्हणतात.
ओके
आणि मग तो पॉप्युलरच होता. शहाजी महाराज तर स्वतः चांग चांगलेच फुटबॉलपटू होते, ते टेनिसपटू होते आणि अनेक याच्यात त्यांचं प्रावीण्य होतं. पण फुटबॉल हा त्यांचा आवडता खेळ आहे. ते राजाराम कॉलेजचे कॅप्टनही होते. त्याच्यामुळे इथं फुटबॉल इथं होताच.
ओके.
आणि तो नंतर आपण त्याला त्याच्यामध्ये अधिक डेव्हलपमेंट केली. त्याला एक मध्ये बेशिस्त फुटबॉल झाला होता, त्याला शिस्त आणली आणि शिस्तीप्रमाणे सगळा कारभार चालला पाहिजे या दृष्टिकोनातून माझा प्र सातत्याने प्रयत्न आहे. आणि आणि त्यात वाढही त्यात होत गेली मोठ्या प्रमाणात. आणि आता मला वाटतं एकशे वीस टीम्स ओपनमधल्या आहेत इथं.
एकशे वीस टीम आहे.
तर मुलं ॲक्ट ॲक्टिवेटेड झाले आहेत, त्यांचं सरप्लस एनर्जी फुटबॉलमध्ये जाते, ही चांगली गोष्ट आहे.
वा, तुम्हाला स्वतःला खेळायला आवडतं?
हा, खेळतो ना थोडं स्कूल डेजमध्ये.
होतात खेळ कॉलेजच्या डेजमध्ये की स्कूल डेजमध्ये? त्याच्यानंतर तुम्ही असे कुठले स्पोर्ट्स आहेत की नाही? मला मी ऐकलेलं पण होतं, वाचलेलं पण होतं.
नाही, तसं मग अनेक खेळ खेळलो आहे, पण जसं फुटबॉल खेळलो आहे, क्रिकेट खेळलो आहे, हॉकी खेळलो आहे, ते टेनिस झालं आहे, बॅडमिंटन झालं आहे, टेबल टेनिस झालं आहे, स्विमिंग झालं आहे, हॉर्स रायडिंगचे अनेक हे प्रकार, शिकार शिकारी होती ज्याच्यामध्ये, अशा तऱ्हेने अनेक खेळांचा संबंध आला आहे.
हॉर्स रायडिंग सुद्धा करायचं. ओके. तुम कुस्ती पण खेळत हे हे शाळेच्या कॉलेजच्या दिवसांमध्ये की?
कुस्ती कुस्ती पण नाही, मी कॉलेजहून परत आल आल्यावर इथं इथं तालीम होती आपली, ती महाराजांच्या परवानगीने ओपन करून घेतली आणि ती ॲक्टिवेट केली आणि तिथं मग खेळत होतो.
कुस्तीबद्दल तुम्ही आत्ताच्या प्रचारात कुठे बोललेलं नाहीत. म्हणजे कुस्ती सतत कोल्हापूरचा प्रचार आला की कुस्ती हा एक भाग येतो, पण कुस्तीच्या बद्दल बोलले नाहीत म्हणून मला उत्सुकता वाटते.
नाही, मी तर दो दोन्हीबद्दल बोललो नाही आहे, ते दुसरे बोलतात सगळे,
हा, सगळे चितपट हा भाग दुसरे बोलतात, तर तुम्ही
<laughs> मी काही बोललो नाही आहे.
तुम्ही हॉर्स रायडिंगचा उल्लेख केलात. हॉर्स तुम्हाला त्या एका वेगळ्या खेळाची आणि त्या प्रकारचं घोड्यांबद्दलचं तुमचं स्वतःचं नॉलेज पण आहे असं सांगतात. तुम्हाला ते आवड
नाही, इथं बरेच कोल नॉलेज इथे कोल्हा कोल्हापूर आणि घोड्यांचा संबंध फार जुना आहे. कदाचित म्हणजे फार फार म्हणजे फारच जुना आहे, म्हणजे शिवाजी महाराजच्या आधीपासून असेल कदाचित. शिवाजी महाराजांच्या वेळेस घोडे सगळ्याला लागा लागायचे, नंतरच्या काळात सुद्धा लागायचे, मोटरी येईपर्यंत घोडे लागायचे सगळे, फॉर पर्सनल ट्रान्सपोर्ट अँड पहिले वॉरफेअरला होते, आता वॉरफेअर बंद झालं.
बरं.
तर मग बाकीचे खेळ सुरू झाले त्यात संबंधातले.
आता हा सगळा निवडणुकीचा माहोल, तुम्ही स्वतः उमेदवार असणं, तुम्ही प्रचार सभांमध्ये जाणं, तुमची एक लाईफस्टाईल असते, तुमची एक रोजचं रुटीन आहे, ते सगळं बदललंय का आणि ते काय होतं?
थोडा तर बदल होणारच ना याच्या प्रचाराच्या वेळेस. घाई असते सगळीकडे, आणखीन सगळीकडे पोचायचं असते लोकांना. प्रोग्रॅमिंग डिपार्टमेंट जो प्रोग्रॅमिंग करतात त्याप्रमाणे you have to stick to it, disturb न हो होऊ देता. आणि एक चांगलं सांगू शकतो की माझ्यामुळे कुठलाही कार्यक्रम बंद झाला नाही इथला, ह्या म्हणजे डिस्टर्बही झाला नाही.
वा. पण एक महाराज म्हणून तुमचं जे रेग्युलर रुटीन आहे ते काय स्वरूपाचं असतं?
हां, जसं तुमचं असेल तसंच माझं आहे रुटीन.
महाराज, मी थोडं लाईटर विषयाकडे येतो. तुम्ही जसं तुमच्या आवडींबद्दल बोललात, एक दुसरा एक त्यातला भाग आहे की तुम्ही वाचन खूप करता. तुमची स्वतःची जुनी लायब्ररी आहे.
हां, आहे ना.
काय स्वरूपाचं वाचन?
खूप म्हणजे असं काही नाही, पण करतोच, वाचन करतो.
ती लायब्ररी पण आहे तुमची स्वतःची.
चांगले आहे ना, रेफरन्स बुक्स चांगले आहेत, हिस्ट्री बुक्स चांगले आहेत तिथं, आणि बायोग्राफीज, ऑटो बायोग्राफीज, जिओग्राफी,
तुम्हाला स्वतःला काय कुठल्या स्वरूपाच्या पुस्तकांच्या वाचनात
नॉवेल्सही आहेत.
वाचन सगळ्याच प्रकारचे आहेत.
सगळ्यात सगळ्या तऱ्हेचं आहे.
आणि तुम्ही कुठल्या वाचनाची आवड कुठली राहते त्यातली?
जे जे त्यावेळेस
तुम्हाला स्वतःला वाचायला आवडतं असं कुठलं आहे त्यातलं
नाही आवडतं म्हणजे जे लागतं ते घे पुस्तक घेतलं तर वाचतो. थोडं त्या त्या वेळेप्रमाणे
वाचन?
वाचन होतं आहे.
आता अगदी मी मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येतो. या शहरामध्ये मोदींनी, पंतप्रधानांनी सुद्धा प्रचार सभा घेतली. नाव नाही असेल घेतलं तरी त्यांनी विरोधी उमेदवार आणि त्यांचा स्वतःचा उमेदवार निवडून दिला पाहिजे अशा स्वरूपाचे बोलले. तुम्ही पंतप्रधान तुमच्या गावात येऊन लोकसभा मतदारसंघातून प्रचार करतात आणि त्यांच्या भाषणाकडे तुम्ही उमेदवार म्हणून आणि या शहराचे, या संस्थानाचे पूर्व प्रतिनिधी म्हणून कसं बघता?
काय त्यांना त्यांचे विचार मांडायचे होते ते मा ते मांड मांडणार, आम्ही आमचे विचार मांडणार.
त्याच्या पलीकडे तुम्ही त्यांच्याकडे फार अशा टीकेकडे दुर्लक्ष करता, अशा स्वरूपाच्या टीकेकडे दुर्लक्ष करता की नाही विरोधी आहेत म्हटल्यानंतर टीका करणार?
हा, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू शकतात ना, लोकशाही आहे अजून तरी.
तुम्ही जे कायम म्हणता अजून तरी आहे, तुम्हाला काय भीती वाटते, धोका काय दिसतो?
तर पुढ कदाचित असंच राहिलं, एखादी कारशाही आली, एखादी कारशाहीतनं आपली हुकुमशाही तयार होऊ शकते, त्याचे उदाहरणं पुष्कळ आहेत. आणखीन मग तुमचा जो आज बोलण्याचा अधिकार आहे, इंटरव्ह्यू घेण्याचा अधिकार आहे, तो बंद होऊ शकतोय.
महाराज, अगदी लायटर मधला मला शेवटचा प्रश्न, तुम्ही कॉलेज डेज बद्दल बोलला, तुमचा स्वतःचा असा शाळा कॉलेजमधला मित्रपरिवार आहे का? की हा प्रश्न अशासाठी विचारतो मी की शेवटी तुम्ही राजघराण्याचे असता, तुम्हाला मर्यादा असतात किंवा तुमच्या जवळ यायला बाकीच्यांना मर्यादा असतात, असे मित्र परिवार तुमचा आहे का?
आहे.
हा कुठं म्हणजे भारतभर
इंदोरलाही, इंदोरला जिथं कॉलेजला होतो तिथेही आहे, बँगलोरला जिथं शाळेमध्ये होतो तिथेही अजूनही आहेत काही ओळखीचे. आता ते सगळे विखुरले आहेत सगळे आणि काही गेलेही आहेत वर.
तुम्ही भेटता कधी?
<laughs> कधीतरी भेटतो ना.
त्यात आठवणी शाळेतल्या काही नाही तुम्हाला असं आठवतं का की नाही आपण राजघराण्यातला आहोत, हा पहिल्यांदा आपल्याला काय हे जाणवणं, कॉमन माणसांना ज्या गोष्टी जाणवत नाहीत त्या जाणवल्या, असा भाग कधी आठवतो कुठला त्यातला?
म्हणजे काय मला लक्षात आलं
म्हणजे शाळा कॉलेजमधला एखादा प्रसंग असतो की ज्यावेळी कळतं की तुम्ही नाही, आपण राजघराण्यातला आहोत, आपण हा हे कळणं आपल्याला.
नाही. एक संस्कार असतात, असं म्हणायला काही हरकत नाही आपल्यावर की त्याच्यामुळे सेल्फ रिस्ट्रेन आपल्याला एक्झर्ट करावं लागतं. त्याप्रमाणे थोडंसं रिस्ट्रेन येतोय सगळ्या सगळ्यांमध्ये, तो काय नॅचरल आहे.
ओके.
आणखीन ठीक आहे, that is it, we have to get used to it.
अगदी माझा शेवटचा प्रश्न लाईटर आहे, तुम्ही चित्रपट बघता का? कुठल्या स्वरूपात?
बघत होतो जास्त पूर्वी,
पूर्वी म्हणजे किती वर्षापूर्वी?
पंधरा वीस वर्षापूर्वी, त्याच्यानंतर जरा कमी झालं.
त्याच्यानंतर अजिबात नाही. थिएटरला जाऊन बघायचं?
थिएटरलाही जाऊन बघत होतो, चांगलं आहे, अजूनही एखादं चांगलं आलं तर बघतोय थिएटर थिएटरला.
हां, बर. कुठला हिरो त्यात, म्हणजे कुठल्या स्वरूपाचे असायचे?
यांच्या याच्यात आलेले बघितले थिएटरमध्ये.
इंग्लंडच्या सर्वाधिक.
कुठलं बघितलं तर अमिताभ बच्चनचं एकदा आपण बाजीराव मस्तानी एकदा शेवटी बघितलंय.
ओके
बाजीराव मस्तानी दोनदा बघितलंय, ओपनिंग डेला बघितले आणि लास्ट डेला बघितलंय. आणि ते आमचे इंग इंग्लंडचे प्रोफेसर त्याबरोबर माझ्याबरोबर होते, प्रोफेसर एड्रियन मायर, ते लंडन युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर एमेरिटस आहेत. शाह शहाजी महाराजांचे ते खरे मित्र आणि माझे आता ज्येष्ठ मित्र झाले. मागच्या वर्षी त्यांचा शंभर वर्ष पूर्ण झाले होते, मी लंडनला जाऊन त्यांचा सत्कार करून आलो.
ओके
तर ते आणि आम्ही बाजीराव मस्तानी बघायला गेलो होतो यांच्या पद्मा थिएटरमध्ये.
ओके.
आवडला होता.
वा महाराज, मी अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप चांगला वेळ दिलात इतक्या घाई गडबडीमध्ये आणि प्रचाराचं अगदी शेवटचा टप्पा सुरू असताना, त्याबद्दल मी सकाळच्या सगळ्या आमच्या प्रेक्षकांच्या वतीनं तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर आत्ता आपण भेटलो शाहू महाराजांना. खरं तर shahu maharaj खूप कमी वेळ बोलतात, पण आज त्यांनी त्यांची भूमिका खूप सविस्तरपणानं मांडली. अशाच वेगवेगळ्या नेत्यांना आपण भेटत राहणार आहोत. शांतता राजकारण चालू आहे या मालिकेत, त्यासाठी तुम्ही सकाळचं यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंट करायला अजिबात विसरू नका.